या चाळीमध्ये कुणीच काय करतं आम्ही आणि इथे मी कॅन्सर पेशंट आहे, मला याचा त्रास आहे.
खूप घाण पाणी आहे आणि खूप गा- पाण्याचा घाण वास येतो, ह्याच्यामधून बाहेर येते पाणी. इथे नागरिक आहेत, अ, नागरिकांकडून जाणून घेऊया आपण की काय नेमकं प्रश्न आहे. काय सांगाल ताई तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे सगळं सांगा.
हा, सारखे ते ड्रेनेज लीक होतात आणि आम्ही सारखं नाही का सांगत असतो, तात्पुरतं येतात, नीट करतात, त्याला काही व्यवस्थित नीट करत नाही. आणि इथे मी कॅन्सर पेशंट आहे, मला याचा त्रास आहे.
लोकप्रतिनिधी वगैरे कोण येते का तुमच्याकडे दुरुस्त मदत करायला किंवा विचारते का कोण?
काही नाही, कोण नाहीत या चाळीमध्ये कुणीच काय करत. आम्ही एवढं कोबा करायला सांगितलं तेही कोणी करत नाही.
हां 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 म्हणजे अनेक वेळा तुम्ही तक्रार केलेली आहे.
तक्रारी केलेल्या आहेत,
पण तक्रार केल्यानंतर काय होतंय?
काही नाही, येतात तात्पुरतं ते ड्रेनेज काढतात.
तात्पुरतं करून ड्रेनेज काढून निघून जात होते. पण हे हम्म हम्म.
हा, आणि हे ड्रेनेज सगळे भरलेले आहेत,
हे किती वर्षापूर्वी झालं हे काम, याचं काय सांगता येईल तुम्हाला अंदाजे?
तरी पंधरा एक वर्ष झालेले.
मग त्याच्यानंतर कोणी अं, डोकून बघितलेलं नाहीये?
कोण नाही येत. नाही नाही,
अच्छा, ठीक आहे. प्रशासनाकडून काय मागणी आहे तुमची?
आम्हाला हे सगळं दुरुस्त करून द्यावं.
हे हे जे हे हे बाथरूमचं पाणी आहे, बरोबर ना?
हा, आणि ते पाईपलाईन टाकून जरा नवीन जर केलं तर हे तुंबणार नाहीत ना परत.
हे सगळं दुरुस्त करून द्यावं. हां हां हां.